आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
लांडगा येथील आपल्या शेतकरी बांधवांच्या मागणीनुसार अकोला तालुक्याचे आमदार सन्माननीय किरणजी लहामटे साहेब यांच्याशी चर्चा केल्यानंतर आज एक बैठक आयोजित करून ज्या वडगाव भागातील शेतकऱ्यांनी पाण्याची मागणी केली होती आढळातून, तर त्याचं उद्यापासून साहेबांनी आजच्या बैठकीत निर्णय झालाय. उद्या सकाळी पाणी सोडण्याचा निर्णय झालाय. त्यासाठी आपले स्वप्नील काळे साहेब असतील, जोरवेकर साहेब असतील, पाटबंधारे विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. भविष्यात सुद्धा पाण्याची मागणी आल्यानंतर लवकर जशी शेतकरी मागणी करतील, आता यावर्षी आपण जानेवारीमध्ये मागणी आता आल्यामुळं पाणी आत्ता सोडतो. जर पुढील वर्षी परिस्थिती पावसाची जर कमी जास्त राहिली तर डिसेंबरमध्ये मागणी आल्यानंतर साहेबांनी सांगितलं की आपण मिळून आणि संगमनेर आणि अकोला यापूर्वीचं काय मला माहीत नाही, पण माझे मोठे बंधू, माझे मार्गदर्शक म्हणून आणि मी त्यांचा लहान भाऊ म्हणून संगमनेर अकोला तालुक्याच्या विविध विकासासाठी, कारण साहेबांना सुद्धा आपल्या संगमनेर तालुक्यातील काही गावं आहेत साहेबांच्या, म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये पुढील फक्त आज पाण्याचा प्रश्न नाही, इतर सर्व बाबतीत सुद्धा लहामटे साहेबांच्या बरोबर चर्चा संवाद केल्यानंतरच दोन्ही तालुक्याच्या प्रश्नांसाठी माझा प्रयत्न राहणार आहे. त्यामुळे आज साहेबांनी जो निर्णय घेतलाय, आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं सुद्धा आता आपल्या भागातील पाण्याच्या प्रश्नावरती विशेष लक्ष आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये माझी शेतकरी बांधवांना बी विनंती राहील, आपली डिमांड कळाल्यानंतर आपण ही माहिती कळवली पाहिजे. आपल्याला हे काम करताना काही आपले शेतकरी बांधव जर अडवणूक करत असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला पुढाकार घेऊन चर्चा करून संवाद साधून केलं पाहिजे. तर आपल्याला सर्वांना पाण्याचा प्रश्न जो गेल्या कालावधीपासून वाढलेला आहे तो कुठंतरी थांबवण्यात यश मिळेल.